Sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यामध्ये कर्क संक्रांतीच्या दिवशी शिवकालीन ऐतिहासिक वारसा लाभलेल्या साळशी येथील श्री सिद्धेश्वर पावनाई देवालयासमोर हर हर महादेवची घोषणा देत ढोल ताशांच्या गजरात एकमेकांवर खेळीमेळीच्या वातावरणात चिखलफेक करीत भल्ली भल्ली भावाई उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला आहे. भल्ली भल्ली भावाई अशी ललकारी देत या भावाई खेळास सुरुवात केली जाते. गावातील सर्व लहान थोर मंडळींनी खेळीमेळीच्या वातावरणात एकमेकांवर चिखलफेक करीत हा उत्सव आनंदाने साजरा केला आहे. यावेळी होळदेवगडील सुमारे ऐंशी किलोचा जवळपास दगड प्रत्येक जण दोन्ही हातांनी योग्य पकड देऊन शक्ती प्रदर्शन करून उचलण्याचा प्रयत्न करतात, हे बघण्यासारखे असते. त्यानंतर जमिनीत चिखलात पुरण्यात आलेला नारळ प्रत्येक जण आपल्या हस्तकौशल्याने काढण्याचा प्रयत्न करतात, याला सापड खेळणे असे म्हणतात. त्यामुळे अशी ही वेगळी पद्धत या खेळाची पाहायला मिळते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.